राज्याच्या राजकारणातील अतिशय महत्त्वाची घटना घडणार म्हणजेच 10 जानेवारी रोजी शिवसेना नक्की कोणाची आमदार पात्र की अपात्र हे ठरवण्याचे अधिकार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना दिले होते. वेळेवर वेळ काढत नेत मात्र 31 डिसेंबरची तारीख होती, तरी सुद्धा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी वेळ मारण्याचा प्रयत्न केला आणि सुप्रीम कोर्टाने खडे बोल सुनावले. यावेळेस मात्र 10 दिवसाची वेळ वाढवून दिली आणि तो दिवस म्हणजेच 10 जानेवारी 2024 या दिवशी आता निकाल देणं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना बंधनकारक आहे. मात्र या निकाल देण्याच्या अगोदरच महत्त्वाची बातमी समोर येते, ती म्हणजे जे आमदार अपात्र होणार आहेत त्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अब्दुल सत्तार, संजय शिरसाट, तानाजी सावंत, यामिनी जाधव, चिमणराव पाटील, भरतराव गोगावले आणि लता सोनवणे या आमदाराचा समावेश आहे. तर प्रकाश सुर्वे, बालाजी किनीकर, अनिल बाबर या आमदाराचा सुद्धा या यादीमध्ये समावेश असल्याचं कळलं जातंय. महेश शिंदे, संजय रायमुलकर, रमेश बोरनारे आणि बालाजी कल्याणकर ही आमदार अपात्र. प्रथम 16 आमदारांची यादी तयार असून परवा म्हणजेच 10 जानेवारी 2024 दुपारी 4 वाजता आमदार अपात्रतेचा निकाल लागणार आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.